मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर पालिका प्रशासनाकडून उद्ध्वस्त केल्यानं राज्यभरात निदर्शनं होत आहेत. सोलापुरातही सकल जैन समाज आणि जैन समाज बांधवांकडून गुरुवारी हजारोंच्या संख्येने निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे.
विलेपार्ले मुंबई येथे 16 एप्रिल रोजी मुंबई महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने 26 वर्ष जुने असलेले 1008 दिगंबर जैन मंदिर भाविकांकडून पूजा अर्चा अभिषेक चालू असताना मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जेसीबी मशीनद्वारे पाडण्यात आले. या घटनेचा देशभरात जैन बांधवांतर्फे आक्रोश निर्माण झाला. गावागावात मोर्चे, धरणे आंदोलन झाले. याच पार्श्वभूमीवर सोलापुरात सकल जैन समाज यांच्या वतीने गुरुवारी सकाळी 8 वाजता जैन गुरुकुल प्रशाला बाळीवेस ते जिल्हा परिषद पूनम गेटपर्यंत हजारोंच्या संख्येने पांढरे वस्त्र धारण करून सरकारचा निषेध करण्यासाठी काळी पट्टी बांधून हम शांत है, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, अत्याचार नहीं सहेंगे, पाडलेले मंदिर बांधून दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे, जो तोडेंगे वही बांधेंगे, जैन पर हमला देश पर हमला अशा जोरदार घोषणा देत निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने जैन बांधव, महिला, मुली या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळेस अनेकांच्या हातात फलक आणि काळे झेंडे दिसून आले.
आज सकल जैन समाज सोलापूरतर्फे हा मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा आहे, निषेध मोर्चा आहे. हा कशासाठी काढला? मुंबईमध्ये विले पार्लेला जर 16 तारखेला BMCने जो जैन मंदिराची जी मोडतोड केलेली आहे, उद्ध्वस्त केलेली आहे, त्याचा रोष संपूर्ण देशभर, भारतभर हा झालेला आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण देशाभरामध्ये जो उद्रेक झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र सम्यक शिखरजी, पालीठाणा, गिरनारजी या ठिकाणी जे अतिक्रमण होत आहे, त्याचप्रमाणे जैन साधू साध्वीजी, माताजी यांच्यावर जे हल्ले होत आहेत वारंवार.